तुम्हाला मी ना जवसाची चटणी करून दाखवते. असे ना छान भाजून घेतले, असे एकदम मस्त भाजले, थंड करून घेतले. लागणार साहित्य दाखवते. लाल मिरची आहे, भाजलेले शेंगदाणे आहेत आणि जिरं आहेत, नमक आहे चवीनुसार टाकायचं आणि लसूण पण आहे बरं का. आता आपण बारीक करून मी तुम्हाला मिक्सरमध्ये दाखवते. चला चला आता आपण मिक्सरमध्ये वाटूया. हो, बघू शकताय मी ह्याच्यात टाकते. चांगलं बारीक करून घेऊया. असे बारीक करून घेतले बरं का. आता बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकू मिरची, भाजल्यामुळे जरा ठसका येतो बरं का. चवीनुसार नमक आणि ते सगळं टाकून घेऊया. एकदम मस्त छान भाजलेलं आहे, चवीला पण खूप छान लागते ते. तुम्ही बघू शकता एकदम बारीक झालेला आहे. आता आपण बारीक केलेलं ना हे जवस टाकू. अजून एकदा बारीक करू. चवीनुसार मीठ टाकूया. टाकलेलं आहे, अजून थोडं कमी पडते म्हणून मी टाकते. कमी पडते तर ना म्हणून थोडंसं टाकलं आहे. हे बघा एकदम छान झाले. लय बारीक करायची नाही बरं का, असे नॉर्मल नॉर्मल जरा जाडसरच ठेवायची. एकदम मस्त झाले, खायला पण छान लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती थंडीमुळं ना छान लागते बरं का. उष्णता ही असते, थंडीत चटणी खाऊ. कारळ्याची, जवसाची, शेंगदाण्याची, लसणाची, सर्व जेवढ्या थंडीतही असते त्या चटणी खाऊन घ्यायच्या. चटणी म्हणले का तोंडाला पाणी सुटते. कुणाकुणाला आवडते चटणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. असे भरून ठेवले बरं का, एक डबा भरला आहे, बघू शकता असा डबा आहे. किती छान वाटते, मस्त वाटते. गरम गरम भाकरी, त्याच्याबरोबर चटणी, तेलाची धार, एकदम छान. पाची पक्वानातला हा एक प्रकार आहे बरं का.
तिखट म्हणले का मिळमिळीत, चटणी म्हणले का तोंड भरून येते शब्द, त्यामुळे ना चटणीच म्हणलेली भारी वाटते. तिखट हा सुशिक्षित शब्द, चटणी म्हणली का भारी वाटते. भाकरी चटणी तुम्ही पण नक्कीच ट्राय करून घरी ना खाऊ शकताय आणि चवीला अप्रतिम लागते बरं का. चला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा. बघता क्षणी असं वाटतं एक भाकरी किंवा चपाती त्याच्याबरोबर ना. हो. माझ्या घरात सर्वांना आवडते, मुलांना, मिस्टरांना, मला तर जाम आवडते. चला बाय बाय, टेक केअर.